लोकसभा निवडणूक म्हणजे रणांगण आणि या रणांगणासाठी आता सगळेच मैदानात उतरून सज्ज झालेत. म्हणजे पूर्वी कसं राजे विरुद्ध राजे लढाई होत असायची, आता देखील लोकसभेतील या रिंगणात आता पुन्हा राजे विरुद्ध राजे यांची लढाई होण्याची शक्यता आहे आणि यावरच आपण बोलणार आहोत. अर्थात तुम्हाला अंदाज आला असेलच की मी कशाबद्दल बोलतीये, अर्थात कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकीबद्दल. चला तर मग सुरू करूया. आता बघा, कोल्हापूर म्हणजे कसं, इकडे जरा सगळंच वेगळं असते, मग राजकारण का नको? तर बघा आता इथं नेमकं काय घडतंय ते आधी मी तुम्हाला सांगते. आता तसं बघायला गेलं तर शिवसेना शिंदे गटाचे खासदार sanjay mahadik हे तिथं कार्यरत आहेत, पण सध्या त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मी असं म्हणण्याचं कारण काय सांगते, म्हणजे तिथले जे खासदार आहेत मंडलिक ते शिंदे गटात गेल्यामुळे महाविकास आघाडीमधून या ठिकाणी कोणता उमेदवार द्यायचा याचा विचार सुरू असताना shahu chhatrapati यांचं नाव समोर आलं. त्यानंतर ते मवियामधून लढणार की नाही आणि लढले तर कोणत्या चिन्हावर लढणार याबद्दल स्पष्टता नव्हती, पण ते आता काँग्रेसच्या तिकिटाकडून लोकसभा निवडणूक लढवतील असं स्पष्ट झाल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळे मवियासाठी कोल्हापूरचा विषय संपलाय. आता खरा पेच आहे तो महायुतीसमोर, कारण जेव्हा छत्रपती शाहू यांच्या नावाची चर्चा होती तेव्हा हसन मुश्रीफांनी महाराज आदरणीय आहेत, त्यांनी निवडणूक लढू नये असं सांगितलं होतं. याचं कारण काय, तर राजांविरोधात महायुतीकडून उमेदवार दिल्यास टीका होऊ शकते. मग करायचं काय, तर याच्या दोन शक्यता आहेत. ही जागा शिवसेनेकडे असल्याने पुन्हा मंडलिक यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, किंवा या जागेवर भाजप दावा सांगून या ठिकाणी राजेंविरुद्ध राजेंनाच उभं करण्याची शक्यता आहे आणि ते राजे म्हणजे samarjeetsinh ghatge आणि यांनाच महायुतीकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी इतिहासात पहिल्यांदाच राजे विरुद्ध राजे लढत होऊ शकते. आता या आधीचा इतिहास, या दोन्ही घराण्यांचं राजकारण देखील आपल्याला पाहावं लागेल. एक महत्वाचा इतिहास आणि किस्सा सांगायचा म्हणलं तर दोन्ही परिवारांचा राजकारणावर भर द्यायचं म्हणलं तर एक गोष्ट इथं नमूद करणं महत्वाचं आहे. विक्रमसिंह घाटगे हे समरजीतसिंह घाटगे यांचे वडील. कागलचे घाटगे आणि करवीरच्या छत्रपती घराण्याचा संबंध चांगला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ला विक्रमसिंह घाटगे आणि shahu chhatrapati यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला जी लोकसभा निवडणूक झाली तेव्हा या खासदारकीसाठी छत्रपती शाहू हे इच्छुक होते. मात्र यावेळी शिवसेनेकडून विक्रमसिंह घाटगे यांना खासदारकीसाठी उमेदवारी देण्यात आली. असं असून देखील शाहू छत्रपतींनी कोणताही संकोच, द्वेष मनात न ठेवता विक्रमसिंह घाटगे यांचा प्रचार केला. मात्र यावेळी विक्रमसिंह घाटगे यांच्या विरोधात काँग्रेसचे सदाशिवराव मंडलिक अशी लढत पाहायला मिळाली होती आणि या निवडणुकीत मंडलिक यांना तीन लाख सदुसष्ट हजार पेक्षा जास्त मतं मिळाली आणि ते विजयी झाले. यानंतर शाहू छत्रपती आणि विक्रमसिंह घाटगे हे दोघेही राजकारणातून अलिप्त झाल्याचं पाहिलं जातं.
त्यानंतर दोन हजार नऊ ला shahu chhatrapati यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती यांनी राजकारणात प्रवेश केला. तर पुढे दोन हजार सोळाला विक्रमसिंह घाटगे यांच्या निधनानंतर समरजीतसिंह घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसची जी विधानसभा निवडणूक होती ती ते कागलमधून अपक्ष लढले होते आणि ही निवडणूक हसन मुश्रीफ विरुद्ध समरजीतसिंह घाटगे अशी झाली होती. यावेळी घाटगे यांचा पराभव झाला तर हसन मुश्रीफ हे निवडून आले होते. तसंच कोल्हापुरातलं घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ हा वाद तुम्हाला माहीतच असेल. दोघंही एकमेकांवर नेहमीच टीका करतात. अर्थात आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थात अजित पवार गट भाजपमध्ये सामील झालाय तेव्हा घाटगे हे नाराज असल्याचं देखील पाहिलं जातं, बोललं जातं. जेव्हा हसन मुश्रीफ यांचा समावेश महायुतीत झाला तेव्हा ते नाराज झाले होते. आणि आता जर कोल्हापुरात शाहू छत्रपतींच्याच विरोधात कोणाला उभं करायचं असेल आणि समरजीतसिंह घाटगे यांची नाराजी जर दूर करायची असेल तर त्यांना भाजपकडून लोकसभेच्या उमेदवारीचं तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. आणि असं झालं तर पहिल्यांदाच राजे विरुद्ध राजे हा संघर्ष कोल्हापुरात पाहायला मिळू शकतो. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शाहू यांची उमेदवारी मविआकडून निश्चित झाल्याचं चिन्ह असताना महायुतीकडून कोणता उमेदवार दिला जाईल का, की कोल्हापूर लोकसभेची निवडणूक बिनविरोध होईल आणि महायुतीने उमेदवार दिला तर तो कोण असेल? घाटगे यांना उमेदवारीसाठी तिकीट दिलं जाऊ शकतं का? याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगेचच TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.